शरण ये मानवा सोडूनी मी पणाला, सद्गुरु चरणी येऊनी जाणावे ईश्वराला. सद्गुरु चरणी येऊनी जाणावे ईश्वराला. सद्गुरु चरणी येऊनी जाणावे ईश्वराला. शरण ये मानवा सोडूनी मी पणाला, शरण ये मानवा सोडूनी मी पणाला. सद्गुरु चरणी येऊनी जाणावे ईश्वराला. सद्गुरु चरणी येऊनी जाणावे ईश्वराला. सद्गुरु चरणी येऊनी जाणावे ईश्वराला. सद्गुरु आहे माझ्या ज्ञानाचा सागर, याची ज्ञानगंगा वाहे घराघरातून. सद्गुरु आहे माझ्या ज्ञानाचा सागर, याची ज्ञानगंगा वाहे घराघरातून. आला कलियुगी आम्हा तारायाला, आला कलियुगी आम्हा तरायाला. सद्गुरु चरणी येऊनी जाणावे ईश्वराला. सद्गुरु चरणी येऊनी जाणावे ईश्वराला. शरण ये मानवा सोडूनी मी पणाला, शरण ये मानवा सोडूनी मी पणाला. सद्गुरु चरणी येऊनी जाणावे ईश्वराला. सद्गुरु चरणी येऊनी जाणावे ईश्वराला. याच्या चरणाशी आहे प्रेमाची गंगा, अभिमान सोडून सारा त्याच्या चरणाशी लागा. याच्या चरणाशी आहे प्रेमाची गंगा, अभिमान सोडून सारा त्याच्या चरणाशी लागा. ती भाव शिकवितो साऱ्या जगाला, भक्ती भाव शिकवितो साऱ्या जगाला. सद्गुरु चरणी येऊनी जाणावे ईश्वराला. सद्गुरु चरणी येऊनी जाणावे ईश्वराला. शरण ये मानवा सोडूनी मी पणाला, शरण ये मानवा सोडूनी मी पणाला, सद्गुरुचरणी येऊनी जाणावे ईश्वराला. सद्गुरुचरणी येऊनी जाणावे ईश्वराला. सद्गुरुचरणी येऊनी जाणावे ईश्वराला. मोक्षपदाची सो सोपी दाखवितो वाट, प्रभुवर विश्वास बनवी बळकट. मोक्षपदाची सोपी दाखवितो वाट, प्रभुवर विश्वास बनवी बनवी बळकट. मोक्षपदाची सोपी दाखवितो वाट, प्रभुवर विश्वास बन बनवी बळकट. मोक्षपदाची सोपी दाखवितो वाट, प्रभुवर विश्वास बनवी बळकट. जाणून घेऊ आपण परम पित्याला, जाणून घेऊ आपण परम पित्याला. सद्गुरुचरणी येऊनी जाणावे ईश्वराला. सद्गुरुचरणी येऊनी जाणावे ईश्वराला. शरण ये मानवा सोडूनी मी पणाला, शरण ये मानवा सोडूनी मी पणाला. सद्गुरुचरणी येऊनी जाणावे ईश्वराला. सद्गुरुचरणी येऊनी जाणावे ईश्वराला.